नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड. रायगड किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. जगदीश्वर मंदीर. बाजारपेठेच्या खाली एक उतार आहे. उतारावर ब्राह्मणांची वस्ती होती. या ठिकाणाहून थेट महादेवाचे म्हणजेच जगदीश्वराचे मंदिर दिसते. हे मंदिर 150 बाय 150 फूट आकाराचे आहे. मुख्य मंदिर 40 बाय 24 फूट आकाराचे असून त्याची उंची अंदाजे 20 फूट आहे. मंदिराचे बांधकाम अत्यंत सुबक व देखणे आहे. मंदिरासमोरच नंदीची भव्य आणि सुबक अशी मूर्ती आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर भव्य सभामंडप लागते. मंडपाच्या मध्यभागी एक मोठा कासव आहे. गाभाऱ्याच्या भिंतीस हनुमानाची भव्य मूर्ती दिसते. मंदिराच्या आत शिवलिंग आहे. जगदीश्वर मंदिराची पहिली पायरी, ज्यावर रायगडाचे वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांचे नाव कोरलेले आहे. त्या लहानशा शिलालेखात सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इटळकर असे लिहिलेले आहे. या दरवाजाच्या उजव्या बाजूस भिंतीत एक सुंदर शिलालेख दिसतो.